आम्हालाही हवाय मोबाईल हा पाठ पाहणार आहोत. एकविसाव्या शतकात जगात तंत्रज्ञानाने प्रगती केलेली आहे. संगणक, टी व्ही, मोबाईल यासारख्या साधनांच्यामुळे जग जवळ आले आहे. सर्वांना ही साधने अत्यावश्यक वाटू लागली आहेत. या साधनांमधीलच तुम्हाला आवडणारे साधन म्हणजेच तुमचा आवडता मोबाईल आहे की नाही? मोबाईल म्हटलं की आपण झोपेतून जागे होतो. आईबाबांनी आपल्याला मारलं की आपण रडतो आणि मोबाईल दिला की पटकन आपण शांत होतो. कधी कधी आपण आईकडे मोबाईलसाठी हट्टही धरतो. अशीच एक मुलगी आपल्या आईकडे नवीन मोबाईल विकत घेण्यासाठी हट्ट धरत आहे आणि म्हणत आहे, आम्हालाही हवाय मोबाईल, आम्हालाही हवाय मोबाईल. चला तर मग पाहूया.
एकदा ऐक ना आई, मी आता मोठी झाले असं तूच नाही का म्हणालीस? मग मलाही सगळ्यांसारखा एक छान मोबाईल फोन पाहिजे की नाही? कशासाठी म्हणजे काय, बोलण्यासाठीच ना असतो फोन. वा, गंमतच आहे. ताईने मागितला की लगेच मिळतो फोन. दादा तर कॉलेजला सुद्धा नेतो त्याचा मोबाईल. बाबांकडे दोन दोन मोबाईल असतात आणि आम्ही मागितला तर म्हणे गरज काय त्याची. ए तायडे, उगीचच काहीही बोलू नकोस हा. तुला मोबाईल मिळाला तेव्हा मी काही बोलले होते का? हो हो, आम्हालाही महत्वाची कामं असतात, महत्वाचं बोलायचं असतं. दादाचा फोन घेते मी कधी कधी, पण फक्त गेम्स खेळण्यासाठीच ग. बोलण्यासाठी काय करावं मग? आई, पुढल्या महिन्यात माझा वाढदिवस येतोय. मित्रमैत्रिणींना पार्टीसाठी बोलवायला किती मजा येईल. अरे, उद्या संध्याकाळी माझी बर्थडे पार्टी घरीच आहे गच्चीवर. तू जरा लवकर येशील ना? गुड. अगं खूप धमाल करू. हो, सगळ्यांना आता फोनवरच सांगते. वाव, किती मस्त वाटेल असे फोन करताना. आई, अगं शाळेत अचानक सुट्टी घ्यावी लागली तर उगीच बोलणी ऐकावी लागतात सरांची. त्यापेक्षा पप्पा कसे घरातूनच ऑफिसला फोन करतात, तसा सरांना शाळेत फोन करायचा. हॅलो, गुड मॉर्निंग सर, मला आजची सुट्टी मिळेल का? जरा महत्त्वाचं काम आहे घरी. हो सर, उद्या नक्की शाळेत येणार. Thank you sir. खूप कामं करता येतात अशी. तू सांग ना बाबांना. ताईच्या वेळी नाही का तूच सांगितलंस बाबांना? ताई तुझी लाडकी आणि मी काय दोडकी आहे का ग? आता तुझ्याकडे नसला म्हणून काय मलाही नको का मोबाईल? अगं माझा मोबाईल आला की तो आपण दोघी मिळून वापरू नक्की. आजी, तू नको आईला रागवूस. काय म्हणतेस? तुम्हा मुलांना मोबाईलवर किती वेळ बोलावं याचं भानच नसतं. अगं मोबाईल फोनमुळे कोणालाही संपर्क करता येतो. दादा तर सारखं मित्रांना सांगतो, अरे मी ग्रंथालयात अभ्यास करतोय. म्हणतेस ते खरं, पण मोठी माणसं करतात असं, आम्ही मुलं नाही करणार. देऊन तर बघा आधी मोबाईल आमच्या हातात. पप्पांना तर सांग, बघू काय होतंय ते.
तर आवडला ना पाठ विद्यार्थी मित्रांनो? पाठातील मुलीला मोबाईल हवाय, पण या मोबाईल वापराचे काही फायदे आणि तोटेही आपल्याला पाहायला हवेत ना. चला तर मग मोबाईल वापराचे काय फायदे आहेत ते पाहूया. बघा, मोबाईलमुळे आपण जलद गतीने जगात कोणाशीही बोलू शकतो, कोणालाही पाहू शकतो. मोबाईलमुळे आपण इंटरनेटद्वारे जगातील कोणतीही माहिती मिळवू शकतो. मोबाईलवर विविध प्रकारच्या गेम डाउनलोड करून आपण खेळू शकतो. मोबाईलमुळे आपली खूप करमणूक होत आहे मित्रांनो. मित्रांनो, हे जरी मोबाईल वापराचे फायदे असले तरी मोबाईल वापराचे काही तोटे सुद्धा आहेत. तर या मोबाईल वापराचे काय तोटे आहेत तेही आपण पाहूया. लहान मुलांनी मोबाईल सतत पाहिला तर त्यांना डोळ्याचे विविध आजार होऊ शकतात. तसेच मोबाईलचा अतिवापर लहान मुलांनी केला की त्याचा परिणाम त्यांच्या मेंदूवर होऊ शकतो. मुलांनो, त्यामुळे मोठी माणसे बघतात म्हणून लहान मुलांनी सतत मोबाईल बघू नये.
आणि महत्वाचं म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, पाठातील मुलीनं आपल्या आईकडे मोबाईलचा हट्ट धरला आहे म्हणून आपणही आपल्या आई वडिलांच्याकडे मोबाईलसाठी हट्ट नाही बर का धरायचा. समजलं ना सर्वांना?
नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.